ए इकडे, तुझं नाव काय?
बंटी.
बंटी आहे.
हा.
कितवीला आहे तू शाळेला?
दुसरीला आहे.
दुसरीला आहे.
हं.
ही गुरु कोणाची ते?
माझी आहे ती.
होय.
हं.
ही तुझी आहे ते का?
हं.
मी गुराशांचं सगळं तूच बघतो का? शाळेला पण जातो का? जातोय. मग ही गुरु सांभाळत शाळा करतो का? होय. ही अं, तुला गुराशांची आवड आहे का? अजून कशा कशी आवड आहे?
बैल माळाला दोन बैल आणि एक घोडा आहे.
माळाला कुठं?
माळाला वर तिकडं.
वर शेत आहे का?
हं.
शेतात आहे.
हं.
दोन बैल
आणि एक घोडा.
घोडा. बैल कसले ते?
पांढरी ती.
म्हणजे कशी शर्यतीची का बै ह्याची?
शर्यतीची पण आहे ती का गावची पण आहे.
असे मळ्यात पण लांगर पण लाव झुपताय का? वैरणी न्यायला बैलगाडी आहे.
हं.
होय. आणि ही काय आहे?
कालवाड आहे.
हा, कालवाडा आहे.
कालवाड आहे. हं.
ही कसलं देशी काय?
हं.
म्हणजे तुला गुराशींची आवड आहे म्हणायचं.
हं.
ही कोण आहे?
भाऊ आहे.
होय.
हं.
होय. मग ही सगळं तूच हँडल करतो का?
हं.
चांगलं आहे मग. आणि बैल कधी आणणार आहे खाली?
आणि दो- दोन दिवस.
दोन दिवसांनी.
हं, आ, उद्या आणतोय.
होय.
हं.
मसराशांचं दूधही वगैरे चालू आहे का?
हं.
नाही रे.
यायला झाली.
हे झाले वे हे. आता तू शाळा शिकून नोकरीला लागल्या आणि मोठं झाल्या ना, मग ही पाळणार का गोरं तू?
हं. देशी गाय, बैल घोडा.
काय काय पाळणार? देशी गाय.
बैल घोडा.
होय. हे गाय पण पाळणार का? देशी गाय नाही पाळणार तर?
पाळणार.
पाळणारच. आणि बैल पण. मग तू नोकरी पण करणार आणि ती पण पाळणार का? होय.